आला श्रावण श्रावण दारी हिरवाईच तोरण व्रत वैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया चिपकूर नगरपालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वगड पुतळा आणि नारायण तलाव या दोन कामांचे आपण दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी लोकार्पण करत आहोत ज्यामध्ये आपलं पहिलं काम आहे नागायण तलावाचं सुशोभीकरण करणे या कामाला स्टेट लेक कॉन्झर्वेशन नावाची जी स्कीम आहे यातून शासनाचा सा साडेतीन कोटीचा सा निधी प्राप्त झाला होता आणि ते काम आता आपलं शंभर टक्के कंप्लीट झालेलं असल्याने आपण जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र शासनाचे उद्योगमंत्री आमदार उदय सामंत साहेब यांच्या शुभाहस्ते आणि माननीय साहेब लोकसभा सदस्य यांच्या विशेष उपस्थितीमध्ये तसेच आपल्या जिल्ह्याचे लोकसभा सदस्य विधान परिषद सदस्य विधानसभा सदस्य या मान्य सन्मान्य अतिथीगणांच्या उपस्थितीमध्ये दिनांक अठरा ऑगस्टला हे उद्घाटन करत आहोत या अनुषंगाने आपण सांस्कृतिक दोन या ठिकाणी महोत्सव घेत आहोत कार्यक्रम घेत आहोत एक म्हणजे चार वाजता डॉक्टर शिवरत्न शेटे यांचं शिवाजी महाराजांचे पुतळे का उभा केले पाहिजेत याविषयी व्याख्यान ठेवलेलं आहे आणि सहा वाजता श्री पाटील यांचा शाहीरी पोवाडा आपण आयोजित केलेला आहे सात वाजता आपण या दोन्ही कामांचं लोकार्पण ठेवलेलं आहे सात वाजता प्रथमता नारायण तलाव या ठिकाणी लोकार्पण होईल तिथून अतिथीगण आपल्या शिवाजी महाराजांच्या अश्वगड पुतकाच्या इथे येतील आणि तिथे लोकार्पण केले जाईल यामध्ये ॲटोमॅटिक पद्धतीने त्या पुतळ्याच्या भोवती जो एक आपण पडदा केलेला असेल तो बटन दाबून उघडला जाईल आणि मग विद्युत घोषणाई आणि अतिशबाजी करून ते लोकार्पण होईल ह्या एकूण सुभागाच्या अनुषंगाने आणि लोकांचा उत्कृत प्रतिसाद पाहत असता आपल्याला पाच ते सहा हजाराच्या आसपास जनसमुदाय जमेल असा अंदाज असल्याने आपण ट्रॅफिकमध्ये आणि ट्रॅफिकमध्ये काही बदल केलेले आहेत त्या पद्धतीने आम्ही एस टी महामंडळ असेल किंवा पोलीस विभाग असेल यांच्याशी समन्वय साधून एस सी एस टीच्या ज्या बसेस आहेत त्याचे देखील मार्ग बदललेले आहेत या सोहळ्यासाठी जे लोक तालुक्यातून किंवा वेगवेगळ्या ठिकाणाहून येतील यांच्यासाठी वाहनांचे जे पार्किंग आहे ते आपण मुख्यतः तीन ठिकाणी निश्चित केलेलं आहे एक म्हणजे युनायटेड स्कूलच्या समोरच्या भागाची जे पार्किंग आहे तो एक असेल दुसरा महाराष्ट्र हायस्कूलकडे जाणारा जो रस्ता आहे त्या ठिकाणी असेल आणि तिसरं जे आहे ते, ते लोकमान्य टिळक वाचनालयाच्या बाजूला भैवी देवस्थानचं जे खुलं मैदान आहे त्या ठिकाणी आणि याच्या पेक्षा जर जास्त लागलं ला, तर मग आपल्याला महामार्गाच्या ठिकाणी हायवेला जी जागा आहे त्या ठिकाणी वाहने लावावी लागतील दुपारी दोन पासूनच या दोन्ही ठिकाणी येणारे जे रस्ते आहेत ते वाहतुकीसाठी वाहनांच्या वाहतुकीसाठी बंद केले जातील त्याबाबत पोलीस विभाग आणि पोलीस विभागाचा जो ट्रॅफिक कंट्रोल विभाग आहे तो त्यांची कारवाई करेल जे आपण मुख्य लोक लोकार्पण सोहळा आयोजित केलेला आहे त्या ठिकाणी आपण महिलांसाठी एक वेगळी सोय करत आहोत महिला आणि बालकांसाठी लोक एल टाईप शॉपिंग सेंटर जे आमचं डॉ बाबासाहेब ठाकरे शॉपिंग सेंटर नावाने त्या ठिकाणी आहे त्या साईडला आपण महिलांची आणि बालकांची सोय करतोय आणि ते, ते सोडून वित्तगत जो वशिष्ठी वशिष्ठीचं जे शॉप आहे आणि पुढचा जो सगळा चौपाटीचा आणि इंदिरा गांधी केंद्राचा भाग आहे त्या ठिकाणी आपण पुरुषांसाठी जागा निश्चित केलेल्या आहेत या ठिकाणी जो जनसमुदाय जमेल त्याच्यासाठी पिण्याचं पाणी मोबाईल टॉयलेटची सोय ही नगरपालिकेच्या वतीने केलेली आहे तसेच जास्त गर्दी होऊन प्रत्यक्षात लोकांचं असं की आम्हाला तो व्ह्यू दिसला पाहिजे तर तो कदाचित भेटणार नाही म्हणून आपण पाच ठिकाणी एलई डी स्क्रीन देखील केलेल्या आहेत आणि हे सगळं लाईव्ह जे आहे तो लाईव्ह प्रोग्राम पाहण्यासाठी देखील लोगा लोकांना भेटेल आपल्या मदतीने सगळ्यांच्या आम्ही तो युट्यूब लाईव्ह देखील करू एकच आहे की आता ही आमच्या लेवलला प्रशासकीय के लेवलला के केलेली ही तयारी आहे याच्यामध्ये विविध संघटना सामाजिक संघटना असतील सांस्कृतिक संघटना असतील त्यांनी देखील भाग घेतलेला आहे आणि त्यांचं देखील नियोजन आहे आमचं सग सगळ्यांना आव्हान एकच आहे की शिवाजी महाराज हे आपल्या सगळ्यांची अस्मिता आहेत आपलं सगळ्यांचा अभिमान आहे याच्यामध्ये आम्ही आमच्या वतीने शेवटच्या माणसापर्यंत निमंत्रण पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे पण कदाचित एखादा एखाद्याला फक्त इन्व्हिटेशन मिळालं नाही म्हणून कुणीही कुठलाही मनामध्ये खेद न पागत न ठेवता या म्हणजे शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी होतो ही कदाचित पहिलाच असेल आणि शेवटचाही असू शकतो म्हणजे पुतळा चिपकून शाखापुरतात तर याला सगळ्यांनी सहभागी व्हावं आम्हाला जी आवश्यक असेल ती मदत करावी एवढी अपेक्षा ठेवतो आपण जसं सांगितलं की दोन वाजता जी ते वाहनांसाठीची वाहतूक असेल ती आमचं बंद करायचं नियोजन आहे पण जे सामाजिक संघटनांनी जे ते शोभायात्रा काढणार आहेत त्यांची परवानगी घेण्यासाठी आमच्याकडे अजून रस्ता आलेले नाही ते आले की मग आपल्याला त्या आप पद्धतीने ट्रॅफिक करावं लागेल आमचा एक आमचा जो आ अंदाज आहे चिंचनाक्यापासून ते लोकमान्य चिंचनाक्यापासूनचा रस्ता दोनच्या पुढे आपल्याला बंद ठेवावाच लागेल वाहतुकीसाठी त्याच्यानंतर लोकमान्य टिक वाचनालयापासूनचा जो रस्ता आहे तोही बंद ठेवावा लागेल दुसरा जो पवन तलावाच्या बाजूने येतो तो, तो देखील बंद ठेवावा लागेल आणि तिसरा जो मुख्य आपला मागकंडीतून येतो संभाजी महाराज चौक साई मंदिर तो, तो, तो देखील बंद ठेवावा लागेल त्याच्यानंतर नारायण तलावाकडे जो अतिथी हॉटेलच्या दोन्ही साईडने एक दोन्ही साईडने येतात ते देखील रस्ते बंद ठेवावे लागतील शेटे यांचं जे व्याख्यान आहे ते आपण इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्राच्या इथे आयोजित केलेलं आहे आणि पोवाडा जो आहे तो शिवाजी महाराजांच्या पुस्तकाच्या पुढे जो आपण स्टेज लावलाय तिथे आयोजित केलेला आहे आमचं दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेंट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सात लाईन युट्यूब चॅनल